मकरसंक्रांत दोन हजार चोवीस विषयीची मकरसंक्रांत आणि भोगी याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळेल आणि प्रात्यक्षिकरणसुद्धा मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये मिळतील याची संपूर्ण खात्री आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.
मी या एकाच व्हिडिओमध्ये भोगी, संक्रांत, किंक्रांत याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. म्हणजेच मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती, सुघड पूजन कसे करावे, काळे कपडे का घालावेत, मकर संक्रांतीचा ओवसा कसा घ्यायचा, भोगी व मकर संक्रांतीची पूजा कशी करायची, या सणाला मकरसंक्रांत असे नाव का पडले, भोगीचे महत्त्व, भोगीची मान्यता, या सणाची कहाणी, सुवासिनींनी विडा कसा घ्यायचा, याचबरोबर भोगीचा नैवेद्य, संक्रांतीचा नैवेद्य, तिळगुळाचे लाडू या तिन्ही रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते, त्या तुम्ही नक्की जाऊन चेक करा. हॅलो एव्हरीवन, मी Priya, unique recipe with प्रियामध्ये तुमचे मनापासून खूप स्वागत. आज मी इथे रेसिपी नाही तर एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे मकर संक्रांतीविषयी. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुवासिनींची ही मकर संक्रांतीची पूजा ही सुघड पूजेशिवाय अपूर्ण मानली जाते. सुघड म्हणजे सुघट, शेतीमालांनी भरलेला घट म्हणजे सुघड. कालांतराने या शब्दाचा अपभ्रंश होऊन या शब्दाचे सुघड असे झालेले आहे. शेतात पिकलेल्या मालाला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. सुघड हे मोठे पाच आणि छोटे पाच असे असतात. मोठे पाच हे आपण ववसायचे असतात आणि छोटे पाच हे तुळशीचे असतात. भोगीच्या दिवशी हे सुगड घरी आणले जातात. आमच्या इथे याला खण म्हणतात. तर हे खण भोगीच्या दिवशी आपण घरी आणतो. महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती जपणे हे आपलं कर्तव्य आहे. आज आपण नवीन वर्षात पहिला येणारा महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत याविषयी माहिती घेत आहोत. तर प्रत्येक सण प्रथा ही का साजरी करतात, याचे कारण काय हे आपल्याला ज्ञान असायला पाहिजे. मकर संक्रांती सणाचे तीन दिवस असतात. पहिला सण म्हणजे भोगी, दुसरा दिवस संस्क्रा संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा दिवस म्हणून साजरा करतो आपण. तर हे भोगीच्या दिवशी सुगड घरी आणले जातात आणि याला असे हळदी कुंकाचे नाम ओढून किंवा टिपके, काही भागात टिपके देऊन हे व्यवस्थित असे झाकून ठेवले जातात. तर हे बघा, मी हे खण घेतलेले आहेत. हे असे काळे खण असतात. हे पाच मोठे खण आणि छोटे पाच खण अशामध्ये असतात. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला आता हळदी कुंकाचे नाम ओढून घेत आहे. मी एका पाटावर मस्त असं वस्त्र हातरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर तांदळाच्या राशी घालून घेतलेल्या आहेत. आपण यावरच हे सुगड पूजून घेणार आहोत.
मी व्यवस्थित असे हे सुगड असे व्यवस्थित पाच पाच नाम ओढून हळदीचे पाच आणि कुंकवाचे पाच असे आपल्याला हे नाम ओढून घ्यायचे आहेत आणि सर्व खणांची अशाच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, जानेवारी अथवा पौष महिन्यामध्ये सं संक्रांतीच्या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हा हळदी कुंकवाचा दिवस घरोघरी साजरा केला जातो. कशासाठी? आपले सौभाग्य वाढवण्यासाठी सुवासिनींनी या दिवसात वाण लुटायचे असते. याचे सामाजिक महत्त्व पण आहे. आत्ताच्या काळामध्ये आपण गृहिणींना पूरक असे काहीतरी वाण लुटत असतो, तर पण पूर्वीच्या काळामध्ये हे जे सुगड आपण भरणार आहोत तेच वाटप करत होते. आपण याच पद्धतीने मोठे पाच आणि छोटे पाच असे सर्व खण व्यवस्थित असे नाम लावून तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आता आपले सर्व खण लांब लावून तयार झालेले आहेत. तर हे बघा, यामध्ये एक या खणावर ही अशी एक झाकणी पण मिळते. तर ही झाकणीसुद्धा आपण व्यवस्थित अशी नाम लावून घ्यायची आहे. या झाकणीमध्ये आपण तीळ आणि तांदळाने भरून हे या खणावर ठेवून घेणार आहोत. तर हे आमच्या इथे हे खण हे कुंभारीण घरी घेऊन येते. कुंभारणीला आपण गहू किंवा ज्वारी, बाजरी काय घरी जे धान्य पिकलेले आहे ते तुम्ही द्यायचे आणि त्या बदल्यात ती कुंभारीण तुम्हाला हे खण देते. असे वेगवेगळ्या सणांना वेगवेगळे बारा बलुते म्हणतात, आमच्या इकडे बारा बलुते म्हणतात. हे बारा बलुते वेगवेगळ्या सणांना त्यांचं त्यांचं काम करून जातात आणि त्या बदल्यात त्यांना आपण असे हे जे आपल्या शेतात धान्य पिकलेले आहे ते त्यांना द्यायचं असतं. तर हे बघा, आपले खण छान त झालेले आहेत तयार. आता यामध्ये आपण आता या खणांची पूजा करून घेणार आहोत. तर इथे मी हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे सुरुवातीला. आता आपण यामध्ये तीळ आणि तांदूळ घालून घेणार आहोत. या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला आणि तांदळाला खूपच महत्त्व आहे. तर हे बघा, संक्रा पूर्ण संक्रांतीमध्ये आपण तीळ आणि तांदूळ घालून घेणार आहोत. आता हे आपले संक्रांतीची पूजा झालेली आहे. तुम्ही नमस्कार करून घ्या आणि हे वस्त्रांनी झाकून घ्यायचे आहे. या खणांना तीळ बाजरीची भाकरी, शेंगसोला किंवा खेंगाट आणि मसाले भात याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर आता हे बघा, मी या संक्रांतीमध्ये जे साहित्य आपण भरणार आहोत ते काढून घेतलेलं आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण जे खण पूजले होते त्या खणांना आम्ही संक्रांती म्हणतो. निसर्गाचा सण असल्यामुळे या दिवसामध्ये खूप फा खूप अशा ताज्या भाज्या भेटतात. तर इकडे आपण संक्रांतीत भरण्यासाठी हे काही भाज्या काढून घेतलेल्या आहेत. गाजर घेतलेले आहे, बोरे, पावटा, ज्वारीची कणसे, हरभऱ्याचे घाटे, वाटाणा, वालाच्या शेंगा, वांगी या प्रकारच्या भाज्या आपण संक्रांतीमध्ये भरून घेणार आहोत. पूर्वीच्या काळात ह्या भाज्या एकमेकांना वाटल्या जात असत.
तर आत्ता काळाची गरज म्हणजे हे असे वाण वाटले पाहिजे, जसे की काळाच्या गरजेनुसार लोकांना एकमेकांना संस्कारित केले पाहिजे. प्रत्येक घराला त्यामध्ये घरात राहणाऱ्या लोकांना योग्य कर्तव्याची ओळख करून दिली पाहिजे. माणुसकी ईश्वर जेव्हा आपल्या घरात रुजेल तेव्हा घराचे सोने होईल. तर या सणाची एक छान कथा आहे, ते तुम्हाला मी सांगते. पूर्वी एक शंकासूर नावाचा दैत्य राहत होता आणि तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचं नाव त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती रूप धारण केले होते. ही देवता साठ योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांबलचक व नऊ हात अशी तिची आकृती ही पुरुषासारखी होती. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे हे बदलत असतात अशी कल्पना होती. आणि शंकासूर आणि निसासूर या अशा दोन राक्षसांचा वध केला, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखले जाते, म्हणजे संक्रांती. भोगी का साजरी करावी हे आपण बघूयात. या भोगी संक्रांतीच्या सणाला वाईट गोष्टींचा त्याग करून नवीन चांगल्या गोष्टी अंगीकृत केल्या जातात. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे यासाठी प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे आणि उदंड पीक पिकत राहावे अशी भोगीच्या दिवशी आपण प्रार्थना करायची आहे. भोगीच्या दिवशी शेंगसोला, तीळ बाजरीची भाकरी आणि भरपूर भाज्यांनी केलेला खिचडी भात किंवा मसाले भात हे नैवेद्य म्हणून ठेवला जातो. तर मी या पूर्ण नैवेद्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते, तिथून तुम्ही नक्की चेक करा आणि अशा पद्धतीनेच नैवेद्य बनवा. मकरसंक्रांत मुख्यतः सुवासिनींचाच दिवस आहे. तर यावेळी सुवासिनी एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी येत असतात. तर मी इथे पूजेची तयारी करून ठेवते. इथे मी हे जे सुगड आहेत त्यांची पूजा केलेली आहे. आता यामध्ये आपण वाण घालून घेणार आहोत, म्हणजे ज्या या ऋतूत भाज्या पिकलेल्या आहेत त्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि इकडे आपली सुवासिनींचा दिवस, त्यामुळे मी इथे सुवासिनींच्या सौभाग्याचं लेणं याची पूजा करून घेणार आहोत. इथे मी हिरव्या कलरची साडी घेतलेली आहे, बांगड्या घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू, मंगळसूत्र, गजरा, याचबरोबर टिकल्याची डबी. तुम्ही या ठिकाणी सौभाग्याचे अलंकार घेऊन त्याची पूजा करू शकता. मी या ठिकाणी साधी सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे रांगोळी काढून घेऊ शकता. इथे आता आपण संक्रांती भरून घेऊया. तर हे बघा, मी यामध्ये गव्हाच्या ओंब्या घालून घेत आहे. त्याचबरोबर पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, गाजर, बोरे, वांग, ऊसाचे तुकडे, वाटाण्याच्या शेंगा, याचप्रमाणे तुम्ही जे घालत असाल वस्तू त्या तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. हरभऱ्याचे घाटे.
या प्रकारे ह्या भाज्या व्यवस्थित घालून घेऊयात. संक्रांतीमध्ये आपण सर्व फळभाज्या, शेंगभाज्या, पालेभाज्या सर्व व्यवस्थित घालून घेतलेला आहे. आता इथे आपण विड्याचे सामान काढून घेणार आहोत. तर इथे माझा हा पंचवीसचा विडा आहे. यामध्ये बदाम पंचवीस, खारीक पंचवीस, ल हळकुंड पंचवीस, सुपारी पंचवीस, लवंग पंचवीस आणि वेलदोडे पंचवीस, पाने हे पंचवीस घेतलेले आहेत.
खोबऱ्याच्या पाच मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी खोबऱ्याचे पंचवीस असे तुकडे करून घेतात.
देवाचा ओसा, त्यासाठी आपण हळद आणि कुंकू पावशेर पावशेर घेतलेला आहे. तर हे बघा, पाच पाच पानांचा विडा तयार करून घ्यायचा आहे
आणि यावर प्रत्येकी पाच पाच वस्तू या घालून घ्यायच्या आहेत.
मकरसंक्रांत या सणाला दक्षिण भारतात पोंगल या नावाने सुद्धा ओळखले जाते. दोन या दिवशी सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतो, म्हणून या सणाला मकरसंक्रांत असे म्हटले जाते. तर संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, तिळगुळ लाडू आणि बनवले जातात. तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणत एकमेकांना तिळगुळ वाटले जातात. मकरसंक्रांत हा गो हा नात्यातील गोडवा वाढवणारा सण आहे. विवाहित स्त्रिया या निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करतात. वाण वाटून एकमेकींना शुभेच्छा देतात. महाराष्ट्रामध्ये किंक्रांतीला या दिवशी लहान मुलांना म्हणजे पाच वर्षापर्यंतच्या बालकांना बोरन्हाण घालून त्यांचा हा सण साजरा केला जातो. आणि प्रामुख्याने नवदाम्पत्यासाठी लग्नानंतर पहिल्यांदा येणारा मकर संक्रांतीचा सण हा खूपच खास असतो. या दिवशी हलव्याच्या दागिन्यांनी दोघांनाही सजवलं जातं व दोघांना काळे कपडे दिले जातात. म्हणजे त्यांच्या नवीन संसाराला कुणाचीही वाईट नजर लागू नये हा त्याचा मागचा उद्देश असतो. त्यांचा संसार सुखाचा होवो असा आपण आशीर्वाद दिला जातो. आता इथे हळदी कुंकू आणि दोन पानांचा विडा तयार करून घेणार आहे. तो देवाचा विडा असतो. तर हे बघा, दोन पानं घ्यायची आहेत आणि आपण जे यामध्ये साहित्य घातले होते ते पाच साहित्य यामध्ये एक एक घालायचं आहे. सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, लवंग, वेलची आणि खारीक. तर हे बघा, इथे आपला हा सुद्धा विडा तयार झालेला आहे. इथे आपण गूळ आणि तीळ एका वाटीमध्ये घेतलेला आहे. इथे मी हे सर्व साहित्य भरून विडे तयार करून घेतलेले आहेत. विडे संपूर्ण भरून घेतलेले आहेत. आणि तुम्ही घरी बनवलेले तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, वडी, चिक्की काहीसुद्धा तुम्ही जे बनवले आहे ते सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. तर मी तिळगुळाचे लाडू तयार केलेले आहेत. खूपच मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही मी ही रेसिपी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते, तुम्ही तिथून जाऊन नक्की चेक करा. पाक एकदम परफेक्ट आहे, प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही तिळगुळाचे लाडू एकदा नक्की जाऊन चेक करा. तर आता बाजारातून आणलेले तिळगुळ हे सुद्धा एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. हे ताट आपलं तयार झालेलं आहे.
तर या ठिकाणी आता आपण नैवेद्य ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे नैवेद्य तयार केलेले आहे. याची या संक्रांतीच्या नैवेद्याची संपूर्ण रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करते, तिथून जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आता आपण हे भरून घेतलेले नैवेद्य संक्रांतींना, पूजेला आणि गाईला, घरात तुळशीला, देवाला अशा ठिकाणी हे नैवेद्य ठेवून घेऊयात. एकाच व्हिडिओमध्ये मी या संक्रांतीच्या नैवेद्याची एकदम फास्ट रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही पटकन करू शकता. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा. तर इथे आपण आता पूजा करून झालेली आहे, आपले सर्व विडे काढून झालेले आहेत. विडे एकदा काढून घेतले की संध्याकाळी विडे घेताना गडबड होत नाही, त्यामुळे मी इथे विडे काढून घेतलेले आहेत. आता या संक्रांतीची या पूजेची हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली ही संक्रांतीची पूजा किती सुंदर अशी झालेली आहे. तुम्ही या प्रकारे पूजा करू शकता. एकदम सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे आणि सिंपल अशी आपली पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूपच अट्रॅक्टिव्ह अशी आपली ही पूजा झालेली आहे. तर इथे नैवेद्य पूजा सर्व एकदम मस्त असं झालेलं आहे. आता सकाळचा टायमिंग आहे, सर्व पूजा हे सर्व आवरलेलं आहे. आता ववसण्याचा कार्यक्रम आपण सुरू करून घेऊयात. आता इथे सकाळचे ववसण्यासाठीचे ताट तयार करून घेऊयात. हे बघा, ह्या देवाच्या ज्या छोट्या संक्रांती होत्या त्या आपण काढून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या दोन मोठ्या संक्रांती आहेत त्यासुद्धा घेणार आहोत. त्यातल्या छोट्या वाटीमध्ये जे झाकणी होती त्यामध्ये आपण तीळ आणि तांदूळ घालून घेतलेले आहेत. तर हे तांदळाने सर्वात पहिल्यांदा आपण तुळशीला ववसून घ्यायचं आहे. तीळ आणि तांदळाने सुरुवातीला ववसून घ्यायचं आहे तुळशीला आणि नंतर ना संक्रांतीमध्ये आपण जे वाण भरलेले होते त्यामध्ये वाण घालून व्यवस्थित असं तुळशीला पहिल्यांदा ववसून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तुळशीला एक पानाचा विडासुद्धा ठेवून घेतलेला आहे. तर हे बघा, आता शेजारील पाच सवासणी बोलवून आपण हे ववसून घ्यायचं आहे. यामध्ये त्या आपल्याला ववसतात आणि आपण त्यांना ववसायचं आहे. तर इथे म्हणतात सीतेचा वौसा रामाचा वौसा जलम जलम वौसा, हा सुवासिनींचा कार्यक्रम असतो. यामध्ये आपलं सौभाग्य व्यवस्थित राहावं त्यासाठी आपण देवाला प्रार्थना करत असतो. तर हे बघा, इथे आपले वौसून झालेलं आहे, ही आपली पूजा झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे. आता आपण इथे विडा घ्यायचा आहे. तर इथे पुन्हा पाच सवासणी बोलवून आपल्या पदरामध्ये विडा देतात. ह्या विडा देताना असे म्हणतात, सीतेचा सीतेचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेती नार कुणाची. मग जी विडा घेते तिने तिच्या नवऱ्याचे म्हणजे आहोंचे नाव घ्यायचे आणि तिने पुन्हा त्यांना विचारायचे, देती नार कुणाचे. मग जे विडा पदरात घालतात त्यांनी त्यांच्या आहोंचे नाव सांगायचे. असे हे हसी मजाक करत मस्त मज्जा येते ह्या कार्यक्रमामध्ये खूपच. आणि हे सर्व पाच जणींनी विडे दिले की आपण तुळशी आणि देवाकडे जाऊन आपल्या सौभाग्यासाठी पूजा करायची आहे, सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण व्यवस्थित पार पडला आहे. तर हे बघा, आता किंक्रांतीच्या दिवशी पाच वर्षापर्यंतच्या लहान मुलांना असे हलव्याचे दागिने घालून त्यांना पाच सुवासिनींनी व्यवस्थित त्यांची असे हळदी कुंकू लावून पूजा करून त्यांच्यावर आदुलिनी किंवा पाच तांबे, लाह्या, बोरे, बिस्किटे, चॉकलेटे घालून व्यवस्थित असे त्यांना बोरन्हाण घातले जाते. शेजारी लहान मुले बसवले जातात आणि त्यांच्या ओट्यामध्ये हे
बोरन्हाण घातलेला खाऊ घेण्यास सांगितले जाते. तर या प्रकारे हा किंक्रांतीचा सणसुद्धा साजरा झालेला आहे.
तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये या तिन्ही सणांची माहिती सांगितली आहे, ती तुम्हाला कशी वाटली ती लाईक करून कमेंट्समध्ये मला नक्की कळवा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.